रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे शंकराचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा द रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. दुसरा मी गणवस केला भुऱ्या भक्तावर जाण्याचा. दुसरा मी गणवस केला भुऱ्या भक्तावर जाण्याचा. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला.
चौड्या चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. बेल वाहिले पिंडीवरी फुलं वाहिले नंदीवरी. बेल वाहिले पिंडीवरी फुलं वाहिले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. चौथा मी गणवस केला कापूर आणि उदाचा. चौथा मी गणवस केला कापूर आणि उदाचा. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरचेवरी. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरच्यावरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. दर्शन देजो मला. जय शिवशंकर. धन्यवाद.